तुमचा गोव्याचा टोटल खर्च किती झाला आमच्यासोबत शेअर करा.
हो.
विमानाने जेव्हा आपण प्रवास करतो त्यासाठी काही विजा पासपोर्ट लागतोय का? वंदे भारत ट्रेनचं पण तिकीटचं किती पैसे झाले हे पूर्ण डिटेलमध्ये आम्हाला सांगा. पूर्ण पॅकेज म्हणजे तुम्ही तिकडे जाऊन एन्जॉय एवढा भारी केलात आणि त्याला किती खर्च झाला हे आम्हाला सांगा. तर आजच्या व्हिडिओमध्ये ना तुम्हाला आम्ही सांगणार आहोत गोवामध्ये आम्हाला टोटल पाच दिवसामध्ये किती खर्च झाला.
हो.
नमस्कार मित्रांनो, मी Ashwin Gharat, तुमचं सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आता संध्याकाळचे वाजले सात आणि सानूला आत्ताच ट्युशनमध्ये सोडून आलोय आणि आम्ही असंच बसलो होतो, महाकाल बाबांची आरती म्हणजे लाईव्ह आम्ही बघत होतो.
हो.
तर मग नंतर मला थोडासा टाईम भेटला तर आम्ही दोघेजण काय करत होतो, आपले जे जुने व्हिडिओ आहेत जसं आपल्या गोव्याची सिरीज आहे त्याच्यावरती आम्ही रिप्ले देत होतो. रिप्ले देता देताना खूप सारे असे क्वेश्चन आपल्याला बघायला मिळाले. म्हणजे खूप जण ताई आहेत, दादा आहेत, ते असे विचारत होते का विमानाचं किती, पुन्हा कारण जाता वेळेला आपण विमानाने गेलो आणि येता वेळी ट्रेनने आलो, वंदे भारत ट्रेनचं पण तिकीटचं किती पैसे झाले हे पूर्ण डिटेलमध्ये आम्हाला सांगा. पूर्ण पॅकेज म्हणजे तुम्ही तिकडे जाऊन एन्जॉय एवढा भारी केलात आणि त्याला किती खर्च झाला हे आम्हाला सांगा. तर आजच्या व्हिडिओमध्ये ना तुम्हाला आम्ही सांगणार आहोत गोवामध्ये आम्हाला टोटल पाच दिवसामध्ये किती खर्च झाला.
हो.
आणखीन असे पण क्वेश्चन बघायला भेटले दोन तीन दोन तीन जास्त नाही. हा, विमानाने जेव्हा आपण प्रवास करतो त्यासाठी काही विजा पासपोर्ट लागतोय का?
हां, तर हे खरंच मी सांगते, मी पण पहिले असंच विचार करायचे, की जेव्हा आपण प्लेननी जाणार तर पासपोर्ट लागणार का?
तर हम्म मला असं पहिले मला मला पहिलेपासून माहीत होता.
प्रत्येकाच्या मनात असते.
बघा आत्ताच तुम्हाला सांगतो, जेव्हा पण आपण विमानाने जेव्हा प्रवास करणार ना तर दोन असतात बघा प्रवासाचा, एक डोमेस्टिक असते आणि एक इंटरनॅशनल.
हो.
तर डोमेस्टिक म्हणजे काय माहिती आहे का, आपल्याला इंडियामध्ये फिरायचं असेल तर डोमेस्टिक, आणि इंटरनॅशनल म्हणजे जेव्हा आपल्याला इंडियाच्या बाहेर जायचं असेल त्याला इंटरनॅशनल बोलतात, फॉरेन कंट्री.
घरेलू. हो. म्हणजे फॉरेन कंट्रीमध्ये कुठेही जायचं आहे तर त्या इंटरनॅशनलमध्ये आला तेव्हा आपल्या व्हिसा, पासपोर्टची गरज आहे.
हां, तर आता मी तुम्हाला सांगतो, जेव्हा पण तुम्हाला इंडियामध्ये कुठेही प्रवास करायचा असेल तर फक्त आपल्याला आधार कार्ड लागेल. म्हणजे तुमचा ना गव आपलं ते वोटर I D असतो तो असला तरी चालेल. आणि जेव्हा तुम्हाला इंडियाच्या बाहेर विमानाने प्रवास करून जायचा असेल तर सर्वात पहिले तुमच्याजवळ पासपोर्ट असणं खूप गरजेचं आहे. पासपोर्ट असला ना तेव्हा तुम्हाला त्याच्यावरती विजा भेटणार, म्हणजे परवानगी भेटणार तुम्हाला बाहेरच्या देशामध्ये तुम्ही किती दिवस राहणार ते पण त्याच्यावरती असतो ना.
हो, हो. खूप सारे काय-काय म्हणजे असतात ते काय बोलतात आपण सरकारी बोलू शकतो ना?
हम्म. हो, सरकारी.
तर खूप सारा काही ना काही ते हे असतात, ते पेपर वगैरे चेक करतात. खूप सारा.
हां, आता आम्ही चार पाच दिवसामध्ये देणार आहोत आमचा पासपोर्ट करायला.
हो का?
हा मग खरंच शपथ.
खरंच? <laughs>
हां, तर चला आता आपण व्हिडिओला स्टार्ट करूया. तुमच्या पहिल्या म्हणजे ज्याने ज्याने आपल्याला क्वेश्चन केला होता त्यांना आन्सर दिला आहे इंडियामध्ये आपल्याला विमानाने फिरायचं असेल तर काय काय डॉक्युमेंट्स लागतील. तर हा आमचा ना मसाल्याचा बुक आहे, तर हे रजिस्टर आहे.
रजिस्टर आहे.
तर याच्यामध्ये आपल्याला जेवढ्या पण मसाल्याच्या ऑर्डर्स येतात ना ते आम्ही याच्यामध्ये एंट्री करतो.
हो.
आता अर्धा भरला आहे, अर्ध्यापेक्षा जास्त भरला, हां चेंज करावा लागेल.
हा, अर्धा का पूर्ण जास्त भरलाय, तिसरा का चौथा आहे आता.
तर पूर्ण गोव्याचा खर्च ना आम्ही असं बुकमध्ये लिहून ठेवलेला आहे. आम्ही कुठेही ट्रॅव्हल करतो ना बुकमध्ये खर्च लिहून ठेवतो, म्हणजे आपल्याला थोडीशी आयडिया पण येते समज.
हो हो, कंपल्सरी आहे, कारण आपण हे जे सवय आहेत ना खूप फायदेशीर असतात.
हां
कारण आपल्याला प्रत्येक किती खर्च केला, कुठे छोटी मोठी वस्तू काय काय घेतली, आपले पैसे कुठे गेले, फुकट काही खर्च झाला नाही याचा आपल्याला एक आठवण पण राहते ना.
बरोबर. हम्म. हो बरोबर बरोबर. तर आता सर्वात पहिले ना आपण विमानापासून करूया. म्हणजे आपण ना प्लेनने प्रवास केला होता, तर आपण ना मुंबई एअरपोर्टवरनं गेलो होतो गोवा.
हो.
तर आपण ना इथून घरातून जो आपण ओलाने गेलो तो खर्च नाही पकडायचा, तो सहाशे सातशे रुपये काहीतरी झाला, तो नाही पकडूया.
हो ते हां बरोबर.
तर डायरेक्टली आपण विमानाचा आपण हे करूया. तर आमची तिघांची तिकीट, सानू, माझा आणि स्नेहाचा, तर तिघांचं तिकीट लागला होता दहा हजार शंभर रुपये.
हो.
तीन तिकीट झाले.
आणि अजून एक गोष्ट, जर तुम्ही प्लेननी प्रवास करताय, तुमच्यासोबत लहान मुलं आहे, तर कसं आहे ना, दुसरे कोण काही खात असतील ना त्यांचं बघून बोलणार, कारण सानवीने असं केलेला म्हणून मी शेअर करते की जेव्हा तुम्ही प्लेन तिकीट बुक करणार, जिथून पण करणार, एजंट थ्रूनी किंवा तुम्ही ऑनलाईन करताय, तर फूड इन्क्लूड करा हवं आहे ते.
हां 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 का जेव्हा आपल्या सोबत आपली छोटी मुलं असं जसं सानवी होती, सानवी पण हट्ट करत होती, पण आम्ही ना तिथे ना पैसे देऊन ट्राय करत होतो ऑनलाईन पे करण्यासाठी, पण त्याही काय सांगितलं, जेव्हा तुम्ही इन्क्लूड करणार तिकीटमध्ये तेव्हाच तुम्हाला मिळणार प्री बुक.
फर्स्ट टाइम हो ना. नाही. हो, प्री बुक असते ते सर्व जेवण वगैरे, तुम्हाला काही स्नॅक्स वगैरे हवंय ते तुम्ही आधीच करू शकता.
हां हां. तर टोटल आपला विमानाचा खर्च म्हणजे तिकीटचा खर्च झाला दहा हजार शंभर रुपये. आणि मग नंतर आपण गोवा एअरपोर्टला उतरलो ना तेव्हा ना आपल्याला टॅक्सीनी म्हणजे चार्ज करत होते अठराशे, कोण बोलत होते, कोण पंधराशे रुपये बोलत होते.
फिक्स असते त्यांचा ते.
फिक्स म्हणजे ते तर फिक्स असतोच, पण जास्त घेतात पैसे, हे जरा इम्पॉर्टंट आहे.
हो, फिक्स आहे ना. हां, जास्त जात हो, आपण व्हिडिओमध्ये बोललो पण नाही
हा व्हिडिओमध्ये पण बोललोय. तर तिथे ना करेक्ट आपला कुठल्या बीच आपण गेलतो, तर आपण Calangute beach ला गेलो होतो.
Calangute beach. हो, कलंगूट.
तर करेक्ट तिथे आपल्याला बीचवर जाणे, जिथे आपल्या लोकेशनवरती जायचं होतं तिथे बस लागली होती. तर जाऊन आम्ही बसवाल्याला जस्ट असंच विचारलं, स्नेहाने पण करेक्ट नाव वाचला होतं त्याच्यावरती, तर त्यांनी सांगितलं का पर पर्सन दोनशे रुपये.
हां.
तर टोटल आमचा खर्च झाला तिघांचा सहाशे रुपये, एकाचं दोनशे रुपये.
सात
आणि ट्रॅव्हल बघा किती माहिती आहे का, दीड तासाचं आहे करेक्ट ना, एअरपोर्टपासून दीड तास बोलला होता.
फॉर्टी, हां बरोबर, दीड तास ते थांबतात वगैरे. हो.
पणजी बस स्टॉपवरती एकदा थांबणार, मग डायरेक्टली आपल्या लोकेशनवरती. तर मग आता आपण गोव्याला पोहोचल्यावरती सर्वात इम्पॉर्टंट आहे म्हणजे हॉटेल. तर आम्ही असं खूप वेळेला तुम्हाला सांगितलं बघा, आमचा ना जास्त एक्सपिरियन्स आम्ही कसं घेतो माहिती आहे का, आम्ही तिथे जाऊन हॉटेलच्या बाबतीमध्ये आम्ही बघतो, मग नंतर घेतो हॉटेल.
हो,
तर कसं ऑनलाईन आम्ही कधीच नाही, तुम्ही किती वेळा तरी आपल्या याच्यामध्ये बघितलं असं, ऑनलाईन आम्ही कधीच नाही. एकदा वाटतं फक्त फर्स्ट टाईम आपण उज्जैनला गेलो होतो तेव्हा केला होता.
तेव्हा केलेला पण कसं असतं.
मग त्याचे नंतर जेव्हा पण आम्ही हॉटेल बुक केलं ना, आम्ही स्वतः तिकडे गेल्यावरती, कारण का कारण आपल्याला ना कधी कधी वेबसाईटवरती ना जर अडीच हजार चार हजार दाखवतात ना, आणि जेव्हा तुम्ही तिथं त्याच हॉटेलवाल्याला विचारणार ना ते कितीतरी डिफरंट असणार, हजार बाराशे रुपयाचा असणार.
आणि तिथे फोटोज पण तुम्हाला वेगळे दाखवले जातात की तुम्हाला वाटेल वाव किती छान आहे.
वेगळं, हा.
मग तुम्ही त्या फोटो बघून अमाऊंट पण करतात की ठीक आहे चार हजार रुपये पर डे, खूप सुंदर रूम आहे, आपण देऊ शकतो.
हा.
पण तिथे गेल्यावरती रिअलिटी वेगळीच असते.
कधी कधी असं पण होते, आपल्याला फोटो अलग दाखवले तर आपल्याकडनं जास्त पैसे घेतले आणि रूम असणार थर्ड क्लास, असं होतो.
हो आणि होतो.
आणि खूप जणांसोबत झालेला आहे असं.
आणि तिथे तुम्ही गेले आणि तिथे सीझन असेल, तुम्हाला रूमच नाही मिळाले, मग तुम्हाला ऑप्शन नसते, मग तुम्हाला त्याच रूममध्ये राहायला लागेल.
हम्म.
हे प्रत्येकाचा आपला पर्सनल एक्सपिरियन्स आहे, आम्ही आमचा शेअर करतोय.
हा.
खूप लोक बोलतात की आम्ही प्री बुकिंग करून जातो, सेफ असते.
हा.
पण मी खूप लोकांकडून ऐकलं पण आहे की बाबा आम्ही बुकिंग करून गेलेलो, परत तिथून आम्ही दुसरा रूम घेतला कारण तो रूम बरोबर नव्हता, जसा फोटोज होते तसं काहीच नव्हता.
हम्म. हा.
तर आम्ही प्रेफर करतो की आपण तिथे जाऊन चेक चेकिंग करतो आपण, कितीतरी बघितलं आपण.
हा, विचार करा, आपण प्लेनचा तिकीट कधी काढलेला तरी पण आम्ही बुक नाही केला, आम्ही हॉटेल तिथे जाऊन बुक केला. तर मग आम्ही कसं आहे माहिती आहे का, तिथे गेल्यावरती ना जसं आपण मार्केटमधली इझी कसं म्हणजे कुठली वस्तू घ्यायची असेल तर तीन चार दुकानं काढतो, तसं आपण हॉटेलमध्ये पण आपल्यावरती आहे.
हो हो. फक्त एवढंच की चालायचा हिंमत पाहिजे की आपण चालू शकतो.
हा.
कारण बघा हॉटेल बघायला ना इथून तिथून असं चालायला लागते आणि आपण ट्रॅव्हल करत जातोय, तर त्याच्यामुळे खूप लोक वैतागतात पण की अरे कुठे ट्रॅव्हल करत डायरेक्टली पडणार.
हा. हम्म. तर असे आम्ही चार ते पाच हॉटेल फिरलो.
हा हो.
त्याच्यातनं आम्ही एक आम्हाला भेटला हॉटेल. त्या हॉटेलचं बघा फिरल्यानंतर आपल्याला ना पाच दिवसासाठी चार हजार रुपये चार्ज झाले पाच दिवसाचे, म्हणजे पर डेचे किती झाले, आठशे रुपये.
हो. आठशे.
आठशे रुपये एक दिवसाचे. आणि हॉटेल कोणतं आहे ते आपण याच्यामध्ये व्हिडिओमध्ये सांगितलेलंच आहे.
आम्ही खूप सगळ्यांना कमेंट्स रिप्लायमध्ये पण सांगितलं आणि कॉन्टॅक्ट नंबर पण प्रोव्हाइड केलेला आहे जेणेकरून तुम्हाला हेल्प होईल.
हा.
हा ना, बरोबर ना?
हा, बरोबर बरोबर.
तर
कारण आम्ही तेव्हा तिथे अवेलेबल होतो म्हणून ते बोर्डवरती बघून ते रिप्ले नंबर दिला. आता आम्हाला आमच्या माइंडमध्ये पण नाही काय ते हॉटेलचा नंबर आहे ते. ते तुम्ही ती मागची व्हिडिओ बघा, तिथे तुम्हाला भेटेल.
हा हा हो.
प्लेननी जेव्हा आपण प्रवास केला त्याच व्हिडिओमध्ये आहे ना.
हो.
दोन फॅन होते त्याच्यामध्ये, टॉयलेट बाथरूम छान होता, पुन्हा ए सी, वायफाय, हा नेटफ्लिक्स वगैरे होता.
एसी, वायफाय, नेटफ्लिक्स वगैरे पण होता सर्व.
तर आता आला जेवणाचा. तर आपण ना डायरेक्टली पाच दिवसाचं जेवण पकडूया याच्यामध्ये. तर पाच दिवसाचं टोटल सहा हजार रुपये झालं, पण चॉईस तुमच्यावरती आहे.
हा.
आम्हाला सहा हजार रुपये लागले तर असं नाही का तुम्हाला पण सहा हजार लागले.
व्हेरायटी पण किती खाला पण ना आपण त्याच्यात मच्छी वगैरे खूप अलग अलग खाला.
व्हरायटी आम्ही भरपूर केलं. कारण कसं आहे माहिती आहे का, आपण फूडी आहोत. आपल्याला कसं आज ही मच्छी ती मच्छी आणि नवीन नवीन आपल्याला हे करायचं असते.
नवीन नवीन गोष्ट हो. हो आणि सानू पण होती, मग हे काय बोललेलं जाऊ तर एकदाच एन्जॉय करू, असं नाही मन नाही मारायचा.
हा.
आणि त्याही पहिलेच प्लॅन केलेलं की एवढा एवढा आपल्याला खर्च होईल, मग ते बिंदास खायचं जे.
बरोबर. हा.
आणि सानूला बोललेले, सानू तुला जे पाहिजे तू बिंदास घ्यायचा.
मी तिला डायरेक्टली सांगितले, जे तुला पाहिजे ना सी फूड मध्ये तू बिंदास माग, तुझी मम्मी पप्पा आहे उभे, तुला जे पाहिजे ते भेटेल म्हणून.
हो. <chuckles> तिने स्क्वीड खूप खाला. <chuckles> हो.
तिने स्क्वीड जास्त खाल्लं ना पण तिथे, कारण तिची फेवरेट डिश आहे आणि प्रॉन्स पण तिला खूप आवडतात.
हो. फेवरेट स्क्वीड. हो.
तर जेवणाबद्दल बोलायचं ना गोवामध्ये, तर एवढं टेस्टी आणि अप्रतिम जेवण आहे ना, आम्ही ना खुश झालो.
खरंच.
एकच आम्हाला सर्वात जास्त आवडला, स्टे लॉंगर म्हणून आहे.
हा, स्टे लॉंगर. हा
तुम्ही गुगल मॅपवरती सर्च करून जर Calangute beach किंवा baga beach जवळ असाल तर सर्च करा स्टे लॉंगर, कारण खरंच आहे तेवढं टेस्टी म्हणून आपण बोलतो ना, या यानी कॉन्फिडेंटली आम्ही तुम्हाला बोलू शकतो की तुम्ही तिथे जा आणि तुम्ही पाहिजे ते खाऊ शकता तिथे.
हा हम्म हा हा आणखीन एक तुम्हाला मी सांगणार, जेव्हा पण तुम्ही असं म्हणजे गोवामध्ये आता कसं आपण पाच दिवस होतो, चार पाच हॉटेलमध्ये आपलं जेवण केलेलं आहे, तर सर्व हॉटेलमध्ये ना तिखट जेवण होता.
खूप टेस्टी होता.
तर आम्ही तुम्हाला हे सजेस्ट करणार, जेव्हा पण तुम्ही ऑर्डर करणार, जर तुम्हाला तिखट आवडत नसेल जास्त तर त्यांना अगोदरच सांगा तुम्ही का मीडियम तिखट बनवा म्हणून, कारण तिखट भरपूर असायचं ना.
हा, मीडियम स्पायसी, खूप खूप स्पायसी होता, बापरे.
आपण व्हिडिओमध्ये पण एका सांगितलं का भरपूर इकडची लोकं तिखट खातात.
हो, खूप तिखट खातात. हो.
तर आपण पाच दिवसाचा टोटल खर्च घेतलेला आहे सहा हजार रुपये. आणि परत आपण जेव्हा गोवामध्ये गेलो ना तेव्हा तुम्हाला आम्ही सांगितलं होतं असं कोणता इथं हॉटेल आहे का आम्हाला ते ट्राय करायला पाहिजे.
हो, Fat fish.
तर कुठला hotel? Fat fish. Fat fish.
अजून पण नाव आलेले, पण ते जास्त करून आपल्याला फॅट फिश बद्दलच बोलले, आपण फॅट फिशला गेलेलो.
पण तर तुम्ही सांगितल्याप्रमाणे आम्ही त्या हॉटेलमध्ये गेलो आणि त्या हॉटेलचा बिल झाला एकोणतीसशे रुपये. फक्त तीन डिश ऑर्डर केल्या होत्या आणि दोन मॉकटेल आपण ऑर्डर केले होते त्याच्यामध्ये.
हो.
तर विचार करा एकोणतीसशे. म्हणून तसं नाव पण आहे नाव.
ॲक्च्युली त्यांचं नाव खूप अं, म्हणजे आहे भरपूर अं, त्यांचं पसरलेलं आहे.
हा, असं नाही का म्हणजे तुम्हाला म्हणजे तुम्ही एकदा गेला का तुम्ही सारखं सारखं जाणार, एकदा ट्राय करण्यासारखं आहे.
हां. आता अॅनिव्हर्सरीचं आपण जे डेकोरेशन केलेलं ते
हो, तर ॲनिव्हर्सरीचा जो डेकोरेशन केला ना आपण मस्त एन्जॉय केला आम्ही लग्नाचा वाढदिवस.
आपण अरेंज करून घेतलेलं. हो.
तर त्याचा टोटल खर्च आपल्याला दिला होता पाच हजार रुपये.
हो, त्याचं ते डेकोरेशन होता, केक इन्क्लूड होता, बुकेट होता एक, आणि ते हार्ट वगैरे ते साऊंड पण देतात तुम्हाला.
केक होता. हम्म. हा, म्युझिक वगैरे.
तर तुम्ही बारा वाजेपर्यंत, अ, आठ ते बारा वाजेपर्यंत तिथे बसू शकतात.
हा.
आणि तुम्हाला तिथून जेवण हवं असेल तर थोडा महाग असते, तुम्ही ते पण तिथे बसूनच एन्जॉय करू शकता.
हा.
आम्ही बाहेर गेलेलो, तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलेलं की आपण बाहेर गेलो तिथून जेवायला.
हम्म. हा, आम्ही तिथे जेवण नाही केलं कारण बीचवरती जेवण कॉस्टली होता.
हो, कारण थोडा कॉस्टली होता. हो, आणि जसं रात्र पण झालेली काय तिथे हे पण नव्हतं, दुपार असती तर वाटलं तरी असता की हो बाबा.
हा, नाही पण छान छान एक्सपिरियन्स होता.
हो, भरपूर.
तुला आवडला ना? <laughs> मी तुला तुझ्यासाठीच तर सर्व केला, मला का नाही आवडणार मग.
तुम्हाला पण आवडलं ना? <laughs> हो, भारीच वाटला.
तर हा, तर आता बघा गोवामध्ये आपण ना पॉइंट फिरायला गेलो होतो. आठ पॉईंटचे किती घेतलेले आपल्याकडनं टोटल चार्ज?
एकोणतीसशे रुपये ना, two thousand nine hundred rupees फक्त आठ पॉईंटसाठी.
हा. हा.
तर मला तर असं वाटतं जर तुम्हाला स्कूटी किंवा बाईक येत असेल तुम्ही ते घ्या रेंटनी आणि एन्जॉय करा.
हम्म. तर आता तुम्हाला स्कूटीचा आणि याचा पण सांगतो, फोर व्हीलरचा. तिथे ना स्कूटी पण तुम्हाला रेंटने मिळेल, फोर व्हीलर पण मिळेल. फोर व्हीलरचं कसं असतं माहिती आहे का, जशी तुम्ही क्वालिटीची, म्हणजे जसं आता थार एक्झाम्पल मी तुम्हाला सांगतो, थारचे असणार साडेतीन हजार रुपये चार्ज एक दिवसाचा एक दिवसाचा साडेतीन हजार रुपये. पण तो मॉडेल कोणता आहे, जर नवीन मॉडेल घेतला तर आणखीन त्याची प्राईस वाढेल. तर तिथे तुम्हाला स्कूटी सुद्धा रेंटने मिळेल. तर स्कूटीचा असणार पर डे, हा पर डे फाय हंड्रेड घेतात आणि डिपॉझिट पण तुमच्याकडनं घेणार. पण जेव्हा पण तुम्ही तिकडे जाणार, कारण एकदम बेस्ट ऑप्शन आहे स्कूटी घ्यायची, पाचशे रुपये एक दिवसाचं भरायचं आणि मस्तपैकी फिरून यायचं दिवस.
हा, मोस्टली लोक तसंच फिरतात, राईड बीट करतात.
पण तुम्हाला मी हे सजेस्ट करेन, कारण तिथे मला एकाने सांगितलं, जेव्हा पण तुम्ही स्कूटी घेणार रेंटने, नाहीतर फोर व्हीलर घेणार, सर्वात पहिले तिची ना एक व्हिडिओ बनवा, व्हिडिओ बनवा आणि ती तुमच्याजवळ ठेवा.
हम्म.
थोडासा जरी क्रॅच असला ना तरी त्याची व्हिडिओ बनवा, कारण नंतर हे लोक असे लुटणार ना तुम्हाला का सांगणार जर तुम्ही चुकले व्हिडिओ बनवायचे, तिथं कुठेतरी क्रॅच जरी असला ना का तुम्ही डिपॉझिट दिलेला तो तुम्हाला भेटणार नाही.
हो,
म्हणून व्हिडिओ बनवायला विसरू नका जर फोर व्हीलर रेंटने घेताय तर, आणि स्कूटी घेतली तरी पण व्हिडिओ बनवा.
विसरू नका.
तर हा एक तुमच्याजवळ सबूत राहील का तुम्ही गाडी घेता वेळे, स्कूटी घेता वेळे तुमच्याजवळ प्रूफ काय होता, कारण नंतर ते खोटे बोल बोलतील तुमच्याजवळ हंड्रेड पर्सेंट. कारण हा हम्म हा सर्व रूड आहेत.
कारण थोडे रूड आहेत ते, जे टॅक्सीवाले ड्रायव्हर आहेत, जे रेंट ते रू खूप रूडली बोलतात.
हम्म
तुम्ही जरी क्वेश्चन केला ना तरी ते घ्यायचे तर घ्या, नाही तर नका घेऊ, असं आहे. ते एकदम रूड बोलतात.
हा आणि आपण रेंटने केली होती गाडी, तर गाडीचं घेतलं एकोणतीसशे रुपये.
हो
त्याच्यामध्ये आठ गोव्याचा आपल्याला पॉईंट फिरवलं. तर त्याच्यामधला एक तुम्हाला डॉल्फिन पॉईंट आता आम्ही तुम्हाला सांगतो. तर डॉल्फिन पॉईंट आपण बघायला गेलो होतो, तुम्हाला व्हिडिओमध्ये सुद्धा दाखवलं आम्ही. तर पर म्हणजे एकाचा चार्ज केले चारशे रुपये, आमचे तिघांचे किती झाले बाराशे रुपये.
हो
पण आता तुम्हाला याच्यामध्ये मी तुम्हाला काय सांगणार, जेव्हा तुम्ही जाणार बो आपल्या इथे डॉल्फिन पॉईंट बघायला, तेव्हा तुम्ही तिथे तिकीट काढता वेळी तुम्ही त्यांना बोलणार हंड्रेड पर्सेंट डॉल्फिन बघायला भेटणार का, तेव्हा तुम्हाला काय ते बोलणार हे पण लक्षात ठेवा. तुम्हाला ते बोलणार का हंड्रेड पर्सेंट तुम्हाला डॉल्फिन बघायला भेटतील, कारण पॉईंटचंच नाव आहे डॉल्फिन पॉईंट, तर तुम्हाला भेटणार असंच ते बोलणार मराठीमध्ये.
हो
पण ॲक्च्युअलमध्ये काय माहिती आहे का, ते तुमच्या लकवरती आहे तुम्हाला डॉल्फिन बघायला भेटणार की नाही, बरोबर ना?
हो हो, तेच.
कारण आमचे लक होते म्हणून आम्हाला एकच झलक बघायला भेटली.
आणि असा थोडूसा दिसला, असं पण नाही की वरती असं येऊन गेलाय ते.
हा, मग नंतर आम्हाला तिकडे आल्यावरती समजलं की असे दहा बारा जण होते, म्हणजे ते असं म्हणजे बोलत होते, रिटर्न येत होते आणि एकदम मायूस मायूस म्हणजे नाराज झाले होते.
रिटर्न येत होते.
नाराज का झाले होते, कारण त्यांना दहा जणांना विचार करा, चारशे रुपयापासून ते दहा पर्यंत किती होतात, चार हजार रुपये.
हो ना,
ते चार हजार रुपये पे केले आणि त्यांना डॉल्फिन नाही बघायला भेटलं. विचार करा, आपल्यासोबत लहान मुलं असणार, खूप आशेमध्ये असणार का, एक्सायटेड असणार का आम्हाला मम्मी पप्पा डॉल्फिन मासा दाखवणार आहेत, डॉल्फिन दाखवणार आहेत.
एक्साइटेड असतात. हो. तरी सानू बोलत होती ना, मला नाही बघायला मिळणार बाप्पा.
हा, मला नाही बघायला भेटली. आणि जेव्हा तुम्ही तिथे पैसे पे करणार आणि जाणार तुमच्या मुलांना घेऊन, आणि तेव्हा तिथे गेल्यावरती तुम्हाला डॉल्फिन बघायला नाही भेटला, काय फायदा, किती नाराज होतील मुलं. तर हे विचार करून तुम्ही डॉल्फिन पॉईंट वरती जा, कारण
पण मला वाटतं जायलाच पाहिजे. बघा आता भेटणार नाही भेटणार ते नंतरची गोष्ट, पण जायला एक्सपिरियन्स आहे ना.
हम्म पण आपण बोलण्याचा प्रयत्न काय करतोय का तुम्हाला बघायला भेटतील हंड्रेड पर्सेंट गॅरंटी नाही, असं मी बोलते, बरोबर ना?
ठीक आहे. नाही आहे. हो, बरोबर. हो.
कारण
असं पण असं पण असेल की आम्हाला नाही भेटलं त्याच्यापेक्षा अजून चांगलं बघायला मिळतील किंवा नाही पण मिळणार असं.
हां, ते तुमची एक रिक्स आहे. आणि तिथे ते डॉल्फिन पॉईंटवरती आणखीन तुम्हाला दोन पॉईंट दाखवतील.
लक बाय चान्स आहे.
कोणता माहिती आहे का? एक डोंगरामध्येच असा विला बनवलेला आहे, म्हणजे बाहेरून अंडरग्राऊंड, ते आपण व्हिडिओमध्ये दाखवले आहे.
अंडरग्राऊंड ना? हो.
आणि एक गोवाचं सेंट्रल जेल दाखवलेलं आहे.
जेल होता हो.
बस एवढाच, दुसरा काहीच नाही.
आणि एक अगोडा किल्ला असं काहीतरी बोलत होते ना, किल्ला फोर्ट टाईप दाखवत होते वरती.
नाही नाही नाही, ते हे होते, ते आपला लाईट हाऊस होता तिथं.
हा बरोबर, लाईट हाऊस.
तर बघा हे तुमच्या रिक्सवरती आहे. आणखीन परत मग ते करून झाल्यावरती
सिंगम शूटिंगला घेऊन जातात, मग चर्च वगैरे दाखवतात ना गोवाला.
ते आपण जास्त काही दाखवलं नाही, आम्ही फिरलो म्हणून.
दाखवलं नाही. हो हो.
मग त्यानंतर ना आम्ही इथे गेलो काय स्नो पार्कला, तिथे तर पैसा वसूल झाले.
स्नो पार्कला. हो.
तर तिघांचे टोटल आमचे एकाची पाचशे रुपये फी होती, पंधराशे रुपये आमचे तिघांचे झाले, पण पैसा वसूल केला.
पंधराशे. हो, ते एन्जॉय केला.
जाम मजा केली आम्ही तिघाही पण, जबरदस्त वाटलं, डान्स बिन्स सर्व केला, खरंच जाम भारी वाटला.
<chuckles> हो हो हो.
तर आता तुम्हाला पॉईंटचं सांगितलं ना, लास्ट राहिलंय बीच. बीचवरती सनसेट तुम्ही बघायला जाणार.
किंवा तुम्ही बीचवरती जाणार, मुलं आंघोळ वगैरे करणार तर.
हां, तर आम्ही किती तीन वेळा गेलो होतो ना, सॉरी दोन वेळा, हा दोन वेळा गेलो होतो.
दोन दोन वेळा. एक सनसेट बघितला आणि त्याच्या अगोदर एक अॅनिव्हर्सरी दिवशी दुपारी गेलेलो.
हा, तर दोन वेळेला गेलो होतो. तर तिथे कसं म्हणजे आपल्याला एक ते छत्री टाईप असं बनवलेलं असते, त्याच्यामध्ये मस्त बसायचं, रिलॅक्स करायचं.
बसायला असते हो.
पण तिथे गेल्यावरती आपल्याला काही ना काही त्यांच्याजवळ ना खायला बोलायला ड्रिंक काहीतरी घ्यावी लागेल.
हो हो.
तर आमचा असं टोटल एक दिवसात सातशे, म्हणजे दोन दिवसाचं झालं त्याला आपलं चौदाशे पंधराशे रुपये पकड, पंधराशे रुपये टोटल खर्च झाला.
आपण ज्यूस घेतलेला आणि हो हो दोन. हो.
आणि बाकी शॉपिंग राहिली तर शॉपिंग तुमच्यावरती आहे, तुम्ही कसे करणार, करायचं की नाही.
करायचं का नाही हो.
मग नंतर आता आपला सर्व गोव्याचं झाल्यावरती गोवावरनं मडगाव स्टेशनला आपल्याला रिटर्न यायचं, त्याचा खर्च.
Goa to Madgaon station. Station.
तर तिथूनच आपण टॅक्सी केली होती, अठराशे रुपये आपल्याला पे करावं लागलं.
आणि कसं आपल्याला माहिती नव्हतं, त्याच्यात आपल्याला भरपूर कमेंट्स आले की तुम्ही तिथून थिवीम स्टेशनला जायला पाहिजे बसनी.
हो हां,
तर कसं आम्हाला माहिती नव्हतं, पण आम्ही तुम्हाला सजेस्ट करणार, तुम्ही तिथून लोकल लोकांना विचारा कुठे बस स्टॉप आहे.
विचारा करा. ॲक्च्युली पण ना तिथे ना कोण असं म्हणजे बोलता ना हेल्प नाही करत आणि सांगत पण नाही, कारण तो त्यांचाच पूर्ण एरिया आहे.
लवकर सांगत. हम्म.
तुम्ही विचार करा, तिथे गव्हर्नमेंटची बस नाही चालून देत, तर काय ते आपल्याला सांगतील तिथे कुठे कुठे बस आहे, नाही सांगत.
हो, आम्हाला सांगितलं नाही.
तर ट्राय करा.
पण तरी एकदा ट्राय करा. तुम्हाला वाटत असेल की आपले पैसे वाचावं म्हणून आम्ही पण ट्राय केलं, पण आम्हाला कोणीच सांगितलं नाही.
हम्म. पण तुम्ही तुमचे जर तुम्ही जर कॅब केलीत ना, कॅब म्हणजे ती जी टॅक्सी त्यांची असते, ते केल्यानंतर तुम्हाला अठराशे रुपये मडगाव स्टेशन आणि एअरपोर्टला जायचं असेल तर बावीसशे का चोवीसशे रुपये बोलले होते.
होय तेच. हम्म.
तर हा झाला आपला अठराशे रुपये खर्च मडगाव स्टेशनला जायचा टॅक्सीचा. मग त्यानंतर ट्रेन वंदे भारतचा आपला तिकीट किती झाला, तर तिघांचा आमचा झाला चार हजार एकशे पन्नास रुपये.
तिघांचा. हो.
तर तिघांचा चार हजार एकशे पन्नास. आणि फर्स्ट टाइम आपण एक्सपिरियन्स घेतला, खूप छान वाटला, मस्त वाटला ना.
एकदम मस्त, एकदम प्लेन सारखा फील होत होता, काहीच म्हणजे असं स्मूथ होता.
हा
चेअर वगैरे सगळं तसंच होतं लुक ना, पूर्ण लुक.
हा, आणि सर्व्हिस पण खूप छान होती.
आणि सर्व्हिस पण खूप छान देतात.
आणखीन तुमच्यासोबत मला हे शेअर करायचं आहे, कारण आपण जेव्हा ब्लॉग बनवला त्याच्यामध्ये आपल्याला हे सांगितलेलं का जेव्हा तुम्ही स्नॅक घेतला, जेवण घेतलं, त्याच्यामध्ये इन्क्लूड होता का?
हो.
जेव्हा तुम्ही वंदे भारत ट्रेनचं तिकीट काढताय ना तेव्हा तुम्ही तिथे ते दोनशे नव्वद रुपयाचा स्नॅक इन्क्लूड करू शकताय, पण त्या स्नॅकमध्ये सोबत तुम्हाला एक डिश भेटेल, थाली मिळेल, व्हेज, ते तुम्हाला तिथे ऑप्शन आहे, तिथे भेटेल.
थाळी मिळेल, नॉनव्हेज किंवा व्हेज. हां.
पण आपण ते इन्क्लूड नव्हता केला, पण नंतर आम्ही ते त्याचे पैसे पे केले ना, कारण तुम्ही जर इन्क्लूड नाही केलं ना तर तिथे तुम्हाला ट्रेनमध्ये पण मिळेल, जसं विमानामध्ये नाही भेटत तसं काही टेन्शन घेऊ नका.
हो, दोघांचे. हां, ते आपण जीपे वगैरे ऑनलाईन कॅशमध्ये घेऊ शकतो.
पण ते एक चांगलं आहे तिथे.
पण हां, ते पण आहे की तुम्ही ट्रेनमध्ये डायरेक्टली बसले आणि तुम्ही घेतला आणि पे केले. तर आम्ही तसंच केलेला.
हां
आमचे काहीतरी सहाशे रुपये झालेले सानूला पण खाऊ वगैरे घेऊन.
हां. तर टोटल आपला गोवाचा खर्च आता किती झाला ते तुम्हाला मी सांगतो, तर जेणेकरून तुम्ही प्लॅन करताय तर तुम्हाला पण एक आयडिया येईल का किती खर्च होणार तिथे.
हो हो.
तर टोटल आमचा खर्च झाला एक्केचाळीस हजार सातशे पन्नास रुपये. तर कसं आहे माहिती आहे का, गोवा हा स्नेहाचा फर्स्ट टाइम होता, बरोबर ना?
हो हो आणि मला असं काही हेच नव्हतं, विश लिस्टमध्ये नव्हतं की कधीतरी गोवा जाणार, हे करणार. हे आणि प्लॅन केला.
पण मी स्नेहाला खूप वेळा सांगितलेलं का आपण एक दिवस गोव्याला जाऊया जाऊया, खूप एन्जॉय करूया.
जाऊया. हां. हो.
म्हणून मी स्नेहाला आणि सानूला घेऊन गेलो.
हो.
त्याच्यामध्ये कसा लग्नाचा वाढदिवस पण होता, मस्तपैकी सेलिब्रेशन पण केलं, खूप एन्जॉय केले.
खूप खूप खरंच ते पूर्ण लाईफ टाईम आठवण राहणार.
पण
खूप आम्ही मज्जा केली आहे.
हां
तुम्ही ऑन कॅमेरा बघितला त्याच्यापेक्षा जास्त आम्ही ऑफ कॅमेरा एन्जॉय केलेला आहे.
हा.
हो.
आणि आता तुमच्या मनामध्ये क्वेश्चन असेल का आम्ही आता परत गोव्याला जाणार की नाही, तर खरं सांगायचं ना तर आता आम्ही परत गोव्याला जाणार नाही, कारण गोवा हा म्हणजे खूप वर्षा अगोदर, म्हणजे तुम्हाला आता सांगायचं म्हणजे ना, मी जेव्हा वास्कोमध्ये म्हणजे एक कंपनीमध्ये कामाला होतो टँक क्लिनिंगसाठी, म्हणजे इथेच होतो पण इथून आम्हाला तिकडे घेऊन जायचं, तेव्हा ना गोव्याचा खर्च ना खूप कमी असायचा. पण आता बोलला ना भरपूर गोवा महाग झालाय, भरपूर म्हणजे भरपूर.
स्वस्त होता.
मेन म्हणजे ट्रॅव्हलमध्ये पण लुटतात, टुरिस्ट
तर कसं टुरिस्ट प्लेस आहे तर जास्तच घेतात. पण कसं आहे ना, ते बोलत होते काका आम्हाला जे भेटलेले ना ट्रेनमध्ये भेटलेले एक दादा, तर ते काय बोलले, जर तुम्ही तिथली लोकल भाषा यूज करताय ना तर ते लोक कमी घेणार.
भरपूर येतात. ट्रेनमध्ये भेटले. हा
आणि त्यांना समजलं ना बाहेरून टुरिस्ट आले, ते तर समजतेच आपल्या बोलण्यावरून, तर ते जास्त घेतात.
हा हा. पण मला कसं वाटतंय माहिती आहे का, जर हे बघ टुरिस्ट तो टुरिस्ट असतो, कुठून पण आला तर तिथे फिरायला आलेला असणार, बरोबर ना?
हो.
जर आपल्यानी आपल्याशी आता लँग्वेजवरनं जर ते पैसे जास्त घेणार तर तो टुरिस्ट नेक्स्ट टाइम तिथे यायचा की नाही तो विचार पण करणार ना.
हो हो, हे पण बरोबर आहे. रिझनेबल प्राइस पाहिजे ना ट्रॅव्हलचा, मेन फक्त ट्रॅव्हलिंगचाच वाटलं आम्हाला, दुसरं काय नाही.
हा. आता हेच चा एक्केचाळीस हजार मध्ये ना आपण मस्तपैकी काश्मीर सुद्धा फिरून आलो असतो, खरंच ना?
हो खरंच ना, ते हो हो, थंडी थंडी याच्यात जाऊ दे, नेक्स्ट टाइम कधीतरी जाऊ.
<laughs> हम्म, चालेल. पण कसं आहे, प- प्रत्येक गोष्टीचा एक्सपिरियन्स पाहिजे. आता गोव्यावरनं पण जाऊन आलो, फुल एन्जॉय केला, मज्जा आली.
पण फुल एन्जॉय केलं. हे काय ट्रॅव्हल, ठीक आहे आपल्याकडे पैसे होते, आपण केले खर्च, ठीक आहे ना, काय नाही होत त्याच्यात.
हा. तर बघा एवढा एवढा आम्हाला खर्च आलाय, आणि जर तुम्ही प्लॅन करताय तर तुम्हाला तुम्ही पण आता एक म्हणजे तुमच्या माइंडमध्ये बसवा तुम्हाला किती खर्च येईल.
तर तुमचं अजून कमी पण होऊ शकते प्लेन किंवा तुम्ही नॉर्मल ट्रेन पण असतात ना, नॉर्मलवाले पण ट्रेन असतात.
हा, नॉर्मल ट्रेन पण असतं. नॉर्मल ट्रेनचा किती असतो माहिती आहे का? एसीचा तिकीट काहीतरी चौदाशे ते सोळाशे रुपये असणार ए सीचं तिकीट.
एसीचा. आणि असं नॉर्मल पण असतात की जसं आपल्याला स्लीपर टाईप.
हां, स्लीपर त्याचं सातशे साडेसातशे रुपये असतो.
हां, म्हणजे बघा बजेट अजून कमी कमी केलं तर कमी पण होतं.
हां, कमी कमी आहे.
आता आपण प्लेननी गेलो म्हणजे दहा हजार आपले त्याच्यातच गेले.
आणि येता वेळे
मग वंदे भारतनी चौदा हजार आपले ट्रॅव्हलिंगलाच गेले, चौदा पंधरा हजार.
हां.
तर तुमचे ते वाचू शकतात.
हम्म.
जर तुम्हाला कमी बजेटमध्ये करायचे असेल तर होऊ शकते.
आणि आपण कसं म्हणजे व्हिडिओज बनवतो यूट्यूबवरती, तर आपण कसं इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ पण बनवायला जातो आणि नवीन नवीन एक्सपिरियन्स पण घ्यायला जातो. मग एक्सपिरियन्स घेतला तुमच्यासोबत शेअर करतो.
हो. आपले स्वप्न पण पूर्ण होतात कुठून ना कुठे.
मग आपले यूट्यूब फॅमिली, हां ते तर झाला. तर
प्लेनमध्ये बसायचे प्रत्येकाचं स्वप्न आहे. आपण युट्यूब थ्रू का होऊ दे, पण आपण जगतो ना ते गोष्टी, एन्जॉय करतो, जगतो, एक्सपिरियन्स घेतो.
हां, मग ते बरोबर आहे ना. अरे नंतर जातोय की नाही ते कोणी बघितलंय, म्हणून आजच एन्जॉय करून घ्या.
<chuckles> हो ना. हो.
तर आणि हा आपण याच्यासोबत सेव्हिंग पण करा, हा सेव्हिंग करा, एन्जॉय करा, बाकी बरोबर ना.
आणि उद्याचा विचार करायच्या अगोदर आजचा विचार करा. उद्याचा पण करा, पण उद्यापेक्षा आजचा विचार जास्त.
हा.
तर आम्ही आता दोघे हे जास्त करतोय की उद्याचा तर करतोय आम्ही, पण आज किती आपण काय करू शकतो ते हे इम्पॉर्टंट आहे.
हम्म.
कारण आम्हाला असं वाटतं की उद्या काय आहे नाही ते आपल्याला नाही माहीत ना, फ्युचर नाही माहीत, प्रेझेंट माहिती आहे, ते एन्जॉय करा.
हम्म. हम्म. हा बरोबर. तर चला मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये बस एवढंच आणि खूप लवकरच आपल्या युट्यूब चॅनलवरती एक नवीन प्रोडक्ट येणार आहे.
हो, एक्साइटेड.
तो लवकर एक्सायटेड आहात की नाही नक्की कमेंट करून सांगा.
<chuckles> लवकर लवकर कमेंट करून आणि सांगा की आम्ही काय करू शकतो नवीन तुमच्यासाठी. मला वाटतं की खूप लोक गेस करू शकताय, करू शकतात, करू पण शकतात ना.
करू शकतात.
एक फक्त तुम्ही गेस करा की आम्ही काहीतरी नवीन प्रोडक्ट आणतोय तुमच्यासाठी, ते काय असणार.
हा ते पण आहे.
आता दोन ते तीन व्हिडिओ नंतर आपण तो प्रोडक्ट आपल्या चॅनलवरती सांगणार पण की आम्ही काय स्टार्ट करतोय.
त्याच्यामुळे हा आता तुम्हाला म्हणजे बघा मध्ये आता चार व्हिडिओचा गॅप पडला असेल तर त्याच्यामुळे थोडासा आम्ही बिझी होतो.
हां.
तर लवकर लवकर आपल्या युट्यूब चॅनलवरती आपण शो करणार आहोत.
आणि सानूचे एक्झाम्स पण चालू आहेत, तर त्याच्यामुळे आम्ही थोडा तिला जास्त वेळ देतोय.
हा हो.
त्याच्यामुळे आपला शूटचा थोडासा आम्ही हे केला, ॲडजस्ट केला की चार पाच दिवस व्हिडिओ नाही केले तरी चालेल, पण सानूकडे लक्ष देऊया म्हणून.
हम्म. I hope तुम्हाला आजचा हा आमचा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर या व्हिडिओला करा लाईक, चॅनलवरती नवीन असणार तर चॅनलला करा सबस्क्राईब. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय Bye.
Bye bye.
तर करेक्ट तिथे बस लागली होती कॅलिंगड बीचची.
Calangute Calangute Calangute.
Calangute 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 मजा.
<laughs>
अरे काय झालं बोल.